वाघे, जयश्री रेवणसिद्ध तळेकर, माहेश्वरी सुधीर पापडे, श्रीदेवी सोमनाथ पाटील, जयश्री राजकुमार बेउडगी, आशा गणेश सोनवणे, अश्विनी प्रदीप भावे, अनुराधा नरेश गंजी, श्रुतिका प्रकाश सामल, अमृता सतीश गोंगा, पूजा सूरज हिवाळे, वर्षा सुनील सवळी, आरती कृष्णा माने, अश्विनी महेश घोडके, निकिता शुभम स्वामी, रेश्मा पिरप्पा मंडोळे, नीलम मनोज पाटील, काशीनाथ बनसिद्ध उक्के, पार्वती श्रीशैल हिरेमठ, लावण्या अंबादास श्रीमल, सुविद्या राजेंद्र बिराजदार, नंदिनी श्रीनिवास म्हैसूर, पूजा व्यंकटेश टोंपे, अश्विनी उमेश लिंबोळे, वंदना विवेक पेरला, अश्विनी अंबादास बुर्ला. यानंतर रुपाली अजित पाटील, अश्विनी अमर पाटील, नौशाद उस्मान पटेल, सुधा रवी काटवे, रुपाली विनोद उन्नाबादकर, दीपिका महेश रोडे, अंबिका दीपक बसुदे, ज्योती सुरेश भद्रे, रोहिणी प्रशांत पाटील. आपल्या प्रशालेचे उपक्रमशील मुख्याध्यापक आदरणीय एस के भवाळे सर, उपमुख्याध्यापक आदरणीय नकाते सर, पर्यवेक्षक आदरणीय पारके सर यांच्या हस्ते या ठिकाणी टिफिन बॉक्स देऊन यांचा सन्मान होत आहे. त्या सर्व माता भगिनींना विनंती आहे की आपण ग्रुप फोटोसाठी येथे थांबून घ्यायचं आहे. आपल्या संस्थेचे संचालक आदरणीय शशिकांत अण्णा पाटील हस्ते सर्व माता भगिनींचा ठिकाणी सन्मान संपन्न झालेला आहे. सर्वजण फोटो द्याल याप्रमाणे आपण बसून घ्यायचंय. पुढे या.